याआधी आपण एक जरांगे पाटील यांच्यावर एक व्हिडिओ बनवला आणि जरांगे पाटील यांचा या निवडणुकीमध्ये किती प्रभाव असू शकतो किंवा जरांगे पाटलांनी आपली भूमिका का बदलवली, कशासाठी बदलवली आणि तिचा इम्पॅक्ट या राजकीय परिस्थितीवर कसा असेल हे बघितलं. पण आज या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जरांगे पाटील यांचं या राजकीय वर्तुळावर ही जी राजकीय परिस्थिती, विधानसभेची ज्या राजकीय निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत, त्या ह्या सगळ्या परिस्थितीवर जरांगे पाटलांचा किती इम्पॅक्ट असेल हे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. जरांगे पाटलांचा जो माहोल गेल्या लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळी जरांगे पाटलांभोवती जो माहोल तयार झाला होता तो माहोल थोडक्यात त्यांनी गमावल्याचं आपल्याला दिसतंय. आणि ती दिसतं म्हणजे असं आहे की ना सोशल मीडियावर कुठल्या जरांगे पाटील यांनी केलेल्या विधानाची चर्चा आहे, ना जरांगे पाटील यांच्या राजकीय वर्तुळामध्ये तुम्ही सगळ्यांची चर्चा ऐकली असेल, शरद पवार, अजित पवार, उद्धव ठाकरे, मनसे म्हणजे राज ठाकरे, बट जरांगे पाटील आणि जरांगे पाटील यांनी दिलेल्या उमेदवाराबद्दल किंवा जरांगे पाटील यांच्या असलेल्या भूमिकांबद्दल कुठलीच गोष्ट तुम्हाला मला ऐकायला भेटत नाही आहे. आणि याचाच इम्पॅक्ट असा की जरांगे पाटील हे राजकीय वर्तुळातून जरांगे पाटील यांचा जो इम्पॅक्ट आहे तो नाहीसा झाल्याचं आपल्याला जाणवतं किंवा आपण त्याला असं बोलू शकतो की तो नाहीच्या बरोबर आहे. तर यासाठी की जरांगे पाटील हे ना कुठल्या चर्चेत आहे, जरांगे पाटील ना सोशल मीडियावर ट्रेंड होत आहेत, ना त्यांचं कुठलं विधान येतं आहे, ना त्यांच्या कुठल्या उमेदवाराबद्दल काही बोलणं आहे आणि त्यांनी त्यातल्या त्यात त्यांनी बदलवलेली त्यांची भूमिका आहे. या सगळ्या गोष्टींमुळे जरांगे पाटील या वर्तुळातून बाहेर पडल्याचं दिसायला येतं. आणि जरांगे पाटील हे विधानसभेच्या निवडणुकांवर जरांगे पाटील यांचा इम्पॅक्ट नाहीच्या बरोबर असल्याचं आपण म्हणू शकतो. बट निवडणुकांच्या रिझल्टनंतर ही परिस्थिती किती सत्य आहे, किती खरी आहे, किती खोटी आहे, कुठं एम फॅक्टरचा फरक पडला आहे, कुठं नाही पडला आहे हे आपल्याला कळलंच. धन्यवाद.